नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्कॉटलंडमध्ये आहोत. 2nd Jan 2024, सकाळचे 8 वाजले आहेत एक्झॅक्ट आणि इकडे अंधार बघा. 8 वाजता संपूर्ण अंधार आहे. मला माझा लाईट लावावा लागणार आहे, कारण इकडे बऱ्याचशा ग्रामीण भागात, डोंगराळ जंगल भागात आम्ही आहोत. एक वेगळ्या प्रकारचा निसर्ग, जिओग्राफी ही आहे की जिथे संध्याकाळी 4 वाजता किंवा त्याच्या आधी पण रात्र होते आणि सकाळी 8 वाजतात तरीसुद्धा प्रकाश नाही. आणि न्यू इयरचे दिवस असल्यामुळे, क्रिसमस न्यू इयरचे, फार गर्दी नाही आहे इकडे. तसंही स्कॉटलंडच्या ह्या उत्तर भागामध्ये जी वेगवेगळे बेटं आहेत आणि तलाव आहेत, इकडे खूप लोकसंख्या कमी आहे. स्कॉटलंडची मुख्य लोकसंख्या ही साऊथ ऑफ स्कॉटलंड जे आहेत शहरं मोठी मोठी, त्या भागांमध्ये आहे आणि एखाद दुसरं शहर वर नॉर्थमध्ये आहेत, पण मेनली आयसोलेटेड घरं आहेत. आता हे बघा, हे तुम्हाला दिसतं की नाही माहीत नाही, हे घरं आहेत, हे 3-4 घरं आहेत इथे तलावाच्या काठावर. ह्या तलाव आहे इकडे. मग पुढे अजून काही मैल गेल्यावर अजून 2-3 घरं, अशा प्रकारचे इकडे रचना आहे वसाहतींची आणि अगदी सुरक्षित आहे. तुम्ही रात्री 12 वाजता या रस्त्याने पायी निघालात चालायला तरी तुम्हाला कुठलीही भीती नाही. पूर्वी स्कॉटलंडचे भूतं खूप प्रसिद्ध होते, आता ते काही प्रसिद्ध राहिले नाहीत. आता कोणी फार चर्चा करत नाही. आता ते प्रवाशांना फक्त त्याच्या त्या गमती जमती सांगतात तिथले काही गाईड्स असतात टुरिझमचे. त्याच्या पलीकडे आता स्कॉटलंडचे भूतं फार काही महत्त्वाचे राहिले नाहीत. एक गाडी आताच गेली आहे. तर I hope you find this interesting. हे टिपिकल इकडचे झाडं, पानं नसलेली डिसेंबर महिन्यातली. तर जेव्हा स्प्रिंग येईल तेव्हा यांना पानं येतील या झाडांना. आणि हा तलाव आहे इथे, याला लॉक म्हणतात, हा असा तलाव आहे.